नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, परभणी न्यूजमध्ये स्वागत करतो. आज आपण शारदा महाविद्यालयाच्या बूथवर आलेलो आहोत. या ठिकाणी मतदार जनतेला आवाहन करण्यासाठी या ठिकाणी काही कार्यकर्ते उपस्थित आहेत. मतदार या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत आहेत आणि मतदान करत आहेत. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा मतदान करावं यासाठी कार्यरत आहेत. काय सांगतात बघूया.
आज 26 तारीख को जो वोटिंग का दिन था, सुबह से ही जो है तो परभनी शहर में एक वोटिंग को डालने का माहौल था और अभी तक 55% के आसपास वोटिंग हो चुकी है। और अभी मैं परभनी की सभी समाज और सभी वोटर्स को मैं ये अपील करता हूँ कि वो अभी जो है तो 2 घंटे बाकी है, 2 घंटे के अंदर अपने अपने जो भी लोग बाकी है वोट डालने के लिए आने के लिए, उनको जो है तो पोलिंग बूथ तक लेकर आइए और उनका हक जो है तो बजा लाइए। अभी परसेंटेज जो है तो बहुत कम है, अभी 2 घंटे है, 55% बोले तो बहुत कम परसेंटेज है। कम से कम 70, 75, 80 तक जाना चाहिए मेरे हिसाब से। तो मैं परभनी की सभी सभी वोटर्स से अपील करता हूँ कि मेहरबानी कर कर अपने घरों में से निकलिए, क्योंकि ये जहाँ जहाँ पोलिंग बूथ है वहाँ पर आइए। और ये जो इलेक्शन है ये आम इलेक्शन नहीं है, ये नगर पालिका, पंचायत समिति, ज़िला परिषद के इलेक्शन नहीं है। ये इलेक्शन से जो है तो गवर्नमेंट बनने वाली है और ऐसे कानून बनने वाले हैं जो अपने जो है तो समाज के हित में और जो है तो देश को आगे बढ़ाने वाला कानून है। ये संविधान को बचाने वाला वोटिंग है। तो मेरी सभी से अपील है कि आप जो है तो जल्द से जल्द यहाँ पर अपने अपने पोलिंग बूथों में जाकर वोटिंग करिए। इतना।
मैं शेख इरफान, आज परभनी लोकसभा में मैंने मेरा वोट देकर, एक वोट देना मतलब एक अपना हक है और मैं सभी से गुजारिश करता हूँ कि अपना कीमती वोट दो और अपना वोट ज़ाया ना करें। इसलिए मैं सभी से रिक्वेस्ट करता हूँ, अपना वोट दीजिए, वोट ज़ाया ना करें।
न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण शारदा महाविद्यालयाच्या या बूथ क्रमांकावर आलेलो आहोत. या ठिकाणी मतदार आपले मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी आपलं मतदान करत आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी ते मतदारांना जागृत करण्यासाठी मतदान करा म्हणून आवाहन करत आहेत. काही या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा या मतदानामध्ये सहभाग घेतलेला आहे. इतरही कार्यकर्ते या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, ते सुद्धा या ठिकाणी मतदारांना हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, काय सांगतात बघूया. कोण बोलणार? पण या ठिकाणी उपस्थित आहेत, मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. काय सांगाल आपण?
कारण आपल्याला एकदा 5 वर्षाला एकदा मतदान करायला भेटते, त्यामुळे सर्वांनी मतदान करायला पाहिजे. म्हणजे आपला उमेदवार जवळचा आहे, त्यासाठी मतदानासाठी सहकार्य करायला पाहिजे.
मी सर्वांना
कर्तव्य आपलं मतदान आहे. सर्वांनी मतदान करून घ्यावं. वेळ आता ऊन असल्यामुळे 6चा वेळ दिलेला आहे, त्यामुळं सर्वांनी आपापल्या घराबाहेर पडायला पाहिजे. पर्सेंटेज कमीत कमी 70% तरी व्हायला पाहिजे.
सगळीकडे मशाल चालायली, ती सगळ्यांना दिसून आली उघड्या डोळ्यानं आणि वन साईड वॉशची सीट बी लागणार हे बाकीच्यांनी समजून जावं, एवढंच या माध्यमातून सांगू इच्छितो मी.
आम्ही धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.